कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news.
म्हसळा येथे बाप लेकाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना. प्रॉपर्टीच्या वादातून 62 वर्षाच्या सख्ख्या मुलाने केला खून, दोन जण अटकेत. म्हसळा तालुक्यातील मेणदी येथे एक वृद्ध दाम्पत्य संशयास्पद कुजलेल्या अवस्थेत आढळून आल्याची घटना शनिवारी रात्री घडली होती. सदर घटनेची नोंद म्हसळा पोलीस ठाण्यात करण्यात आल्यानंतर या घटनेचा म्हसळा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेकडून कसून तपास करण्यात आला. मयत महादेव बाळ्या कांबळे वय 95 वर्षे तर त्यांच्या पत्नी विठाबाई महादेव कांबळे वय 83 वर्षे हे वृद्ध दाम्पत्य हे म्हसळा तालुक्यातील मेणदी कोंड येथे राहत होते. मात्र शनिवारी रात्री संशयास्पदरित्या त्यांचा मृतदेह घरातील पलंगावर आढळून आला होता. महादेव कांबळे व विठाबाई कांबळे यांना त्यांची मुलं घर खर्च देत नसल्याने या दोघांनी आपल्या मुलांना घरात राहण्यासाठी मज्जाव केला. या गोष्टीचा व प्रॉपर्टीच्या वादाचा मनात राग धरून नरेश महादेव कांबळे वय 62 वर्ष व चंद्रकांत महादेव कांबळे वय 60 वर्ष या त्यांचाच सख्या दोन मुलाने खून केला असल्याचे उघड झाले. म्हसळा तालुक्यात वृद्धाची होत असलेली हत्या हा एक गंभीर विषय बनला आहे. मेंढी येथील हत्येचा 24 तासाचा आत उलगडा केल्यामुळे म्हसळा पोलीस ठाण्याचे नव्याने रुजू झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पारखे, उपपोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर येडवले, रोहिणकर, पोलीस शिपाई सागर चितारे, राजेंद्र म्हात्रे, ठाणे अंमलदार पळोदे व म्हसळा पोलीस ठाण्यातील कर्मचारी, स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, पोलीस उपनिरीक्षक अविनाश पाटील, सहाय्यक फौजदार संदीप पाटील, प्रसाद पाटील, हवालदार सुधीर मोरे, ईश्वर लांबोटे, श्याम कराडे, सचिन वावेकर, ओंकार सोनकर, forensic team, dog squad, fingerprint expert यांचे कौतुक होत आहे. निकेश कोकचा, म्हसळा.